तर अर्पिता, तुझा मेंदू कुठे आहे?
हम्म. डोक्यात आहे, इथं बारका आहे, इथं मोठा आहे.
मला तर चुकीचं वाटतंय, तुझा मेंदू गुडघ्यात हाय आणि गुडघ्यातच राहणार.
माझा मेंदू गुडघ्यात नाही, डोक्यात आहे, डोक्यात. दोन मेंदू इथे एक सोडून. तुम्ही उगा माझी चेष्टा करू नका, नाही तर तुम्हाला काढून दाखवीन मी दोन मेंदू.
बर बर बघा मित्रांनो, हिचा मेंदू डोक्यात आहे का गुडघ्यात आहे हे सिद्ध
आणि हा मोटरपेक्षा गार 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 फास्ट चालतो मेंदू.
तर सिद्ध करून दावते अर्पिता. तर मला सांग, दोन हजार नव्याण्णव बरोबर का?
हम्म.
नंतर कुठलं साल येईल सांग बरं मग आता.
दोन हजार नव्याण्णव.
नंतर कुठलं साल येईल सांग आता. बघू तर बघू शकता मित्रांनो, कुठं मेंदू आहे आपल्याला लगेच काही क्षणात कळते. सांग लवकर, चला आता. लय पुढे मी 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 करते, म्याव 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 मांजरी नेऊन.
दोन हजार
आता मग बघू करू कशी करते ती. बघा मित्रांनो, कमेंट करून तुम्ही पण सांगा की दोन हजार नव्याण्णव नंतर कुठलं साल येतं.
दोन हजार शंभर.
हा तर बघा मित्रांनो, खरंच मला काय खोटं वाटलेलं बरं का. खरं सांग की शंभर शंभर टक्के खरं आहे का तुझं उत्तर?
हा हा
हा खरं खोटं?
खरं.
खरं.
हं.
किती साल येणार?
दोन हजार शंभर.
तर बघा मित्रांनो, अगदी करेक्ट आन्सर दिलेलं आहे आपल्या अर्पिताने. मला वाटलेलं मेंदू खरंच गुडघ्यात आहे काय काय की, पण तसं नसतं मित्रांनो. काही मुलींचा गुडघ्यात पण असतंय आणि काही मुलींचा डोक्यात पण असतंय मेंदू बरं का. मेंदूचा विषय सुरू. मग अर्पिता खरं उत्तर दिले बरं का. दोन हजार शंभर म्हणजे दोन हजार नव्याण्णव नंतर एकवीसशे, एकवीसशेचं साल येतं. आणि अर्पिता ताईनं जरा क्रॉस उत्तर दिलेलं, पण बरोबर आहे. दोन हजार शंभर किंवा एकवीसशे ही एकच झालं आणि खरं उत्तर दिलं अर्पिता ताई. प्रयत्न तर केला, धाडसानं उत्तर तर दिलं, त्याच्याबद्दल मनापासून तुझं आभार आहे मी. पण खरं उत्तर दिलं बरं का मित्रांनो. असं ते काय न घाबरता काय ना, खरं एकदाच उत्तर दिलं तिने आणि खरं उत्तर दिलं. का खोटं असलं तर आम्हाला सांगा कमेंट करून उत्तर चुकीचं आहे म्हणून.